पौष्टिक रेसिपी पाहिजे ना तर किचन क्वीन रेसिपीला नक्की तुम्ही फॉलो करा. मैत्रिणींनो, खूप सारे व्हिडिओ जे आहेत ते हेल्दी रेसिपीचे अपलोड केलेले आहेत आणि आता खूप सारे इथून पुढे पण हेल्दी रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आज आपण ब्रोकोलीचे पॅनकेक बनवलेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडतील आणि हेल्दी रेसिपी आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. मोड आलेले हिरवे मूग एक वाटी घेतले, त्यामध्ये थोडेसे मोठे 2 चमचे फुटाणे घातले. एक वाटी ब्रोकोलीचे तुकडे घेतलेले आहेत बघा. ब्रोकोली मी मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरवून घेणार आहे. एक लहानसा कांदा, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आणखी थोडंसं टेस्टी बनवायचं असेल तर मसाले तुम्हाला जे आवडतात ते त्यामध्ये ॲड करू शकता, परंतु आता मी यामध्ये लसूण वगैरे काही घातलेलं नाही आणि जास्तीचे मसालेही घातलेले नाहीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आणि फिरवून घेत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. बॅटर छान असं बारीक पेस्ट करून घेतलेलं आहे आणि आता याचं जे मिक्सरच्या भांड्यातलं जे मिश्रण आहे एका भांड्यात काढून घेते. हिरवी मिरची घातलेली त्यामुळे आता लाल तिखट घालायची गरज नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोणतीही पीठं यामध्ये ॲड करायची नाही. थोडंसं बाइंडिंगसाठी मी त्यामध्ये फुटाणे घातलेले आहेत आणि त्यामुळे कसं होतं, तुम्ही धिरडे चिला काहीही बनवू शकता. आज आपण पॅनकेक बनवतोय, जास्तीच्या भाज्या गाजर काकडी यामध्ये घालू शकता. आज आपण इथे पनीर फक्त वापरणार आहे. मीठ घातल्यानंतर छान असं एकजीव करून घेतलं आणि तुम्ही ते पाहू शकता कन्सिस्टन्सी जी आहे ती इतकी सैलसर ठेवायची आहे, यापेक्षा जास्त त्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. नॉनस्टिकचा पॅन यूज करू शकता. मी इथे डोसेसाठी जो पॅन यूज करते, आज मी या डोसेच्या पॅनमध्ये पॅनकेक बनवणार आहे. थोडंसं तेल पुसून घेतलं म्हणजे कांद्याने थोडंसं तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने बॅटर पसरून घ्यायचं. मग लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता, परंतु हे जास्त मोठे बनवायला गेले तर तुटतात, त्यामुळे असे पॅनकेकच्या साईजचेच लहान आकारामध्ये पसरून घ्यायचं. आता वरून थोडंसं किसून घेतलेलं जे पनीर आहे ते वरून थोडंसं घालायचं. चीज यामध्ये ॲड केलं तरी चालेल, थोडेसे कॉर्न असतील तर तेही यामध्ये तुम्ही वाफवून घेतलेले कॉर्न ॲड केले तरी चालेल. या पद्धतीने बनवा किंवा आपल्या आवडीनुसार थोडंसं त्यामध्ये चेंजेस केले तरी चवीला भन्नाट लागणारा हेल्दी असा हा पदार्थ आहे. थोडंसं किसून घातलेलं जे पनीर आहे म्हणजे किसलेलं पनीर त्यावरती घातलं आणि छान अशी वाफ दिली. मीडियम फ्लेमवरती छान अशी वाफ द्यायची आणि 1-2 मिनिटांनंतर याची बाजू पलटून घ्यायची. वजन कमी करण्यासाठी ही रेसिपी ट्राय करते, त्यामुळे तेलाचा कमी वापर केलेला आहे मैत्रिणींनो. तेलाऐवजी तूप लोणी वापरू शकता. आणि हे बघा, अगदी किंचित मी वरून तेल लावलेलं आहे आणि आता याची बाजू पलटून घेते. दोन्ही बाजूने छान असं खरपूस होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. हाय फ्लेमवरती जर भाजलं तर मध्यभागी कच्चं राहण्याची शक्यता असते, त्यामुळे अलटीपलटी करत दोन्ही बाजूने मीडियम फ्लेमवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, पनीर छान असं भाजलेलं आहे. रंग तितका सुरेख आलेला आहे तितकंच ते चवीला छान लागतं.
मुलांना टिफिनमध्ये जर बनवून दिले तर ते आवडीने खातील आणि मुलांचं काय, मोठ्यांना जर वजन कमी करायचं असेल तर वजन कमी करण्यासाठी हा उत्तम पर्याय असा असलेला पदार्थ आहे मैत्रिणींनो. मी ट्राय केलेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि वजन कमी करण्यासाठी हा उपयोगी पडणारा असा हेल्दी असा पदार्थ आहे. त्यामध्ये कोणतीच पीठ ॲड केलेली नाही, त्यामुळे भाजायला थोडंसं तुम्हाला क्रिस्पी बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, परंतु एक साधारणतः 3 ते 4 मिनटं छान असं अल्टीपल्टी करत भाजून घेतलं की छान असं भाजलं जातं आणि तुम्ही मग हे तुमच्या आवडीच्या भाजीसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता. मी हे जे पॅनकेक बनवलेले आहे ते दह्यासोबत खाते आणि खूप छान असे टेस्टी लागतात. एक बनवून घेतलं, दुसरंही या पद्धतीने बनवून घ्यायचं. दुसरं बनवत असताना तव्याला कांद्याच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घ्यायचं. आपण डोसा बनवताना जसा तवा आपण तव्याला तेल लावून घेतो तसं लावून घ्यायचं. बॅटर पसरून घ्यायचं, पनीर भरून घालायचं आणि पहिलं जसं भाजून घेतलं तसं हा पॅनकेक पण याच पद्धतीने भाजून घ्यायचा. चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ जे आहेत हेल्दी रेसिपीचे अपलोड केलेले आहेत मैत्रिणींनो, तेही नक्की बघा. ही हेल्दी रेसिपी जर आवडली असेल मैत्रिणींनो तर नक्की लाईक करा. आणि हे बघा, असे 2 पॅनकेक मी बनवून घेतलेले आहेत. दिसायला सुरेख दिसतात तितकेच ते चवीला छान लागलेले आहेत आणि हे दह्यासोबत मी खाल्लेले. मैत्रिणींनो, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा.